वाडा तालुक्यातील पोशिरी येथील आयडियल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी कॉलेजच्या वसतीगृहात एका रॅगिंगचा प्रकार समोर आला तक्रारीनुसार चार दिवसांपूर्वी कॉलेजमध्ये प्रवेश घेतलेल्या एका विद्यार्थिनीला रात्रीच्या वेळी वसतीगृह वसतीगृहात काही विद्यार्थिनी नमाज पठण करण्यास लावल्याचा दावा केला आहे घटनेची माहिती मिळता संबंधित घटनांचे प्रतिनिधी कॉलेजवर आले ज्यामुळे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले पोलीस सूत्रांनी सांगितले की वाडा पोलीस ठाण्यात तक्रारी अधीक्षक यतीश देशमुख यांनी घटनास्थित भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली आणि संबंधितांवर योग्य ती कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत पोलिसांनी नागरिकांना सांगितले की जिल्ह्यातील महाविद्यालयांमध्ये रॅगिंग किंवा कोणताही शिस्तभंग घडल्यास तातडीने पोलीस ठाण्याला माहिती द्यावी आणि महाविद्यालयांनीही योग्य ती कारवाई करावी सदर प्रकरण रॅगिंग संदर्भातील असून तपास सुरू आहे पोलीस प्रशासनाचे लक्ष विद्यार्थिनीच्या सुरक्षतेवर आहे आणि कोणत्याही विद्यार्थ्यांवर अन्याय होणार नाही याची दक्षता घेतली जात आहे न्यूज पोलीस रिपोर्टर ज्ञानेश्वर पालवे वाडा काय प्रकार झाले एक आयडियल कॉलेज ऑफ मेडिकल सायन्सेस या परिसरामध्ये एका फर्स्ट इयरच्या विद्यार्थिनीने सोबत रात्री रॅगिंगचा प्रकार झाल्याची एक, एक तक्रार आम्हाला प्राप्त झाली आज दुपारी त्या अनुषंगाने त्वरित वाडा पोलीस स्टेशनचे इंचार्ज स्टाफ अधिकारी तसेच मी स्वतः आम्ही घटनास्थळी त्वरित रवाना झालेलो आणि याबद्दल अधिक आम्ही सखोल चौकशी करतो आहे की नेमकी घटना कशी झाली रॅगिंगची रॅगिंगचं कॉलेज मॅनेजमेंटतर्फेही त्याची इमिजिएट त्यांनी कमिटी स्थापन केलेली आणि त्यामध्ये जे काही ॲलिगेशन्स केलेले आहेत त्याची आम्ही सत्यता पडताळून बघतो आहे त्यात जशी सत्यता आढळेल त्यानुसार इमिजिएटली त्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल घ्यायचे आणि कॉलेजमध्ये काय नक्की प्रकार झाला होता नमस्कार मी शुभम पष्टे मी विश्व हिंदुबाजी दल पालघर जिल्हा संयोजक आहे आता आपण आयडियल कॉलेजची इथे आहेत आयडियल कॉलेजमध्ये काल रात्री दहा ते अकराच्या सम संदर्भ वेळेमध्ये एक आपली हिंदू मुलगी जी अहिल्यानगरमधून इथे कॉलेजमध्ये शिकायला आहे त्या हिंदू मुलीसोबत काही इथली वॉर्डन आणि काही इथल्या का मुस्लिम मुली त्या तिला नमाज पडायला सांग होत्या mm. आणि धर्मांतराचा असा प्रकार चालू होता mm. त्या मुलींनी सक्त तिला नकार दिला पण त्या मुली तिच्याशी वाद करायला लागल्या बोलायला लागल्या ती मुली जे घाबरली त्या मुलींनी तो प्रकार तिच्या आई वडिलांना सांगितला आईवडिलांनी mm. आई सुद्धा घाबरले तर हा प्रकार काय करायचा आपण कधी जायचं कधी पोचायचं तर तिथल्या आपले काही भजन दलचे काही कार्यकर्ते होते त्यांनी आपल्याला संपर्क केला त्यांनी आपल्याला तो विषय सांगितला का वाडा तालुक्यामध्ये आयडियल कॉलेज आहे आए, या कॉलेजमध्ये असे असे प्रकार चालू आहेत तर आम्ही लगेचच कॉलेजमध्ये आज आलो पण आमच्या याच्या आधीच इथे वाडा पोलिसांचे पी आय पोलीस सर्व उपस्थित होते हा प्रकरण खूप गंभीर आहे आणि असे प्रकार याच्या आधीसुद्धा या कॉलेजमध्ये चालू आहेत याच्या ह्या कॉलेजमध्ये हॉस्पिटल आहे ह्या कॉलेजमधला जो स्टाफ आहे त्या इथल्या सगळे विद्यार्थ्यांचे जे पालक येतात यांना सगळ्यांना तो उलट स्टाफ बोलतो हा स्टाफ कधीच त्यांच्याशी चांगल्या पद्धतीने बोलत नाही इथे हा जो कॉलेज आयडियल कॉलेज आहे जे अभिषेक जैन आहेत यांनी हा पूर्ण प्रकार एकदम नीट बघावा आणि इथल्या कॉलेजची जी शिस्त आहे ती प्रामाणिकपणे ठेवावी आमची सगळ्यांनी विनंती आहे की असे जे प्रकार जर इथे घडत असतील तर, तर याच्यापुढे जर प्रकार घडले किंवा याच्यापुढे जर काय आमच्याकडे कंप्लेंट आली तर आम्ही बजरंग दल पूर्ण आंदोलन करू आणि आमच्या पद्धतीने जे काही आम्हाला करता येईल ते आम्ही करू सर्व विद्यार्थी पालक तसेच शैक्षणिक क्षेत्रामध्ये असलेल्या सर्वांना पालघर पोलिसांतर्फे आवाहन करण्यात येते की आपल्याला असं कुठं रॅगिंग सदृश प्रकार जर आपल्या कुठं निदर्शनास आला तर त्वरित जी काही कॉलेजची इंटरनल कमिटी असते किंवा जवळचं पोलीस स्टेशन त्या आहे त्या आपण त्वरित तक्रार द्यावी जेणेकरून त्या जे काही विरोधी जे कायदे आहेत प्रचलित त्या अनुषंगाने त्वरित कमिटी बसून त्याच्यावरून निष्कर्ष काढून त्यावर त्वरित कायदेशीर कारवाई करण्यात येईल आणि मला बाकी इतर विद्यार्थ्यांनाही सांगायचं की रॅगिंग हा कायद्याने गुन्हा आहे त्यानुसार तुमचे ॲडमिशन कॅन्सलेशनपासून तर जेलमध्ये जाईपर्यंत सर्व या शिक्षा त्यात मेन्शन केलेल्या आहेत तर कोणीही अशा कुठल्या प्रकारांना म्हणजे त्याला बढावा न देता आपलं जे काही अँटी रॅगिंग कायदा हा समजून घ्यावा व रॅगिंग घेणे किंवा देणे या दोन्ही गोष्टींपासून प्र परावृत्त करायचं आणि अशी कुठली घटना घडल्यास त्वरित पोलीस स्टेशनला तक्रार द्यायची अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या न्यूज पोलीस रिपोर्टर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन दाबायला विसरू नका